आली गं मा, ह्याच्या ह्याला धक्का लावून ह्यात काय आहे बघ.
थांब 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 थांब, ह्याच्यात काय आणलंय तिने बघ.
दमा आले भाऊचं पिल्लू आहे.
ओ यो अलीकडे घ्यावं
आता माझ्या वाघाला मांडीवर घेऊ का ह्या भाऊला घेऊ?
बाऊलाच घ्यावा लागल.
माझ्या वाघाला शेजारी घेते हा.
हं, बस इथं.
आणि हे दे पप्पी येत. माय माझा बाबा किती किती खुश झाला गे.
खिडकीतूनच उडी मारायला.
का ग का ग तू हाणलं माझ्या बाबाला?
तू उडलीस तर चाड्या लाव.
का म्हणून हाणलं तू?
औषध पित नव्हतं म्हणून.
औषध नव्हतं होय पित. हा मग सर्दी कशी राहीन? पुन्हा ताप येईन, औषध पित जा. औषध नाही आली आता. हो पण इथं नाकाला शिंबूड येतोय ना. हो औषध पित जा. मग कशी हाणीन बघत आहे तिची माझ्या. नाही ताप बी नाही, ही सर्दी आहे ना ह्या नाकाला. हो हो ही अंडे चाललेले ती कायला मग आपल्याला इकले काय येईन? बू बू नाही अंडे आपल्याला काय. हो हे देऊन काय घ्यायचं? हो बरं बू बू हो बू बू शिपाय शिपाय पैसे द्यायचे. अंड नाही होय हे बुई होय. अंड म्हणा येत नाही ना म्हणून बू. हो बू इथं किती इथं बू शिपायत होय.
<laughs>
आपण दोघांनी ऐकायचे काय? मला जाऊन देईन का ग? नाही मामाजवळ देऊन येणार आहे मी, मामाजवळ, दादू मामाजवळ आपला तिकडच.
तो म्हणला का एक तो.
हो तेव्हाच येणार आहे मी, कशाला एकली आम्ही दोघं.
हम्म.
हो दादू मामा येणार आहे पालवण चौकात. हो ह्याला दे, दादू मामाला द्यायची पाटी. हो बो एक दादू नाही होय द्यायची, मामा आहे ना आपला. आपल्या घरी लय आहेत वाघ आता अजून.
आपल्या कोंबड्या लय मोठे देतात आहे भू.
हो
शिफायत आपल्या घरी एवढे काय करायचे ते?
हा आपल्याला असले असले पैसे आणायचे खर्चायला.
पुन्हा त्यातून भाऊ निघला तर चावण.
हो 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 चाव. हो दादू मामा, दादू मामा. हो दादू मामा म्हण बरं.
एकच लावलं का आता डायरेक्ट?
झाकून ठेवू. हो दादू नाही द्यायचे होय. आणि मग पैसे घ्यायचे ना.
पैसे केबीसाठी पैसे कुठे आहेत मग आपल्याकडे? कपड्याचे पैसे द्यायचे तो तुला आणखीन मला.
हे काय खिशात ठेवायचे, खिशात ठेवायचे. मला बर्थडेला कम नाही तो बोलविलं. बर्थडे केला काय? केली नाही का बोलविलं? काय म्हणली? मम्माला नको बोलवायचं म्हणली होय. मग तो यायचं की वागा
आणि तुला मी बर्थडेला कपडे घेतलेत, केक आणलाय, त्याचे पैसे कधी देणार आहेस तू?
तूच दी म्हणाव. मला बोलविलं नाही.
आता हे मम्माचे पैसे आले का ते माझे मला पैसे देऊन टाक.
मा बाबा
काय म्हणते शिवांश?
तो माझ्या मम्माला कम बोललो नाही म्हणाव. तो माझ्या माझ्यासोबत यायचंय का तुला? होय. आणि हेला बाबा हे त्या दादू जवळ देते, तू मम्मी संग जा जिनला.
आणि हे इकायचं कसं तिथं रोडला पळशील.
ती येते ना कशी तुला घेऊन वागा तिथं माणसं येते ना तुला घेऊन जाते ना. हा ना मोडलं ते त्याच गन मोडला.
कुठं चप्पल आणली का? चप्पल आहे. माझा बाबा लय नटून आणलाय गे आज. आंघोळ घातली.
तू शक्तिमान नाही छी केलं की वायप व्हायला.
हाणू नाही तसं, त्याच्यामुळेच मग ती हानी ती तुला. मी तरी काय करू? एवढा ड्रेस घेतला होय बर्थडेला. छान आहे का? तुला आवडला का? एवढा करदुडा जिन्नी ढिल्ला झाला.
मग ते व्यायाम करतो ना तू आल्यावर.
बाबा घेऊ घेऊ. माझा बाबा बारीक झाला गे. आता मम्मी संग जा, मग तुला रानात नेहीन. रानात रानात नेहीन वापस.
हा रानात वापस आल्यावर
माझं झालं काम आता, आपण कोंबड्या सांभाळू.
जिनून आलं का मग ती वापस आली का मग ती तुला रानात घेऊन जाती. मग पुन्हा
आ, उद्या मग रत्नागिरीला जायचंय जत्राला आपल्याला. हो हो, उद्या जत्राला बी नेहीन मग. हो नेहीन ना माझ्या बाबाला. आता संग यायचंय होय. आ, तिथं तमाशाच होईल शिव सगळा अंड्याचा.
का अंड्याचा
फेकून मारशील कुणी काय म्हणलं की. काय शिव म्हणलं की त्याच्या थोबाडाव एक अंड. मी तुला पैसे देते खायला घ्यायला.
हा
हो
आता यायचं ना माझ्यासोबत.
देते ना बाबा, टाकीन काय देऊ.
नको तू
शिपा म्हणजे हे शिपाच आहे इथं, एकच आहे पण शिपा आहे. त्यात नाही ना काय आता, एक नाही माझ्याजवळ, दोनशे आहेत ते. त्याला कुरकुऱ्याचे पुढे येते घे हा बाई.
कशाला कुरकुरे तर नाही.